करून शेतकऱ्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न राज्य सरकारनं अतिवृष्टीच्या काळात केला. आज राज्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन हजार, कुठं तीन हजार चारशे, पाच हजार, पाच हजार दोनशे अशा पद्धतीची मदत त्या ठिकाणी पडत आहे. सरकारनं सांगितलं होतं की साडे अठरा हजार रुपये आम्ही मदत देऊ, बागायतदारांना बत्तीस हजार पाचशे रुपये देऊ, ज्यांचं जनावरं वाहून गेले त्यांना वेगळी मदत देऊ, जमिनी खरडून गेल्या त्यांना वेगळी मदत देऊ, परंतु अद्याप चार हजार पाच हजाराच्या वरती आतापर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया पडलेला नाही. नागपूरला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विविध शेतकऱ्यांच्या संघटना मिळून त्या ठिकाणी एक आंदोलन उभं राहिलं आणि साहजिक आहे शेतकरी मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरल्याच्या नंतर सरकारला त्याची दखल घ्यावी लागली आणि दखल घेतल्याच्या नंतर सरकारनं शिष्टमंडळाला त्या ठिकाणी मुंबईला बैठकीला बोलवलं आणि बैठकीला बोलवल्याच्या नंतर एक फसवा जी आर त्या ठिकाणी समोर दिला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची फसवणूक राज्य सरकारच्या माध्यमातून झाली. आमचा असा आरोप आहे की हा जो जी आर काढलेला आहे तो जी आर राज्य सरकारनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था सुरळीत पार पडाव्या यासाठी जी आर काढला. सहा महिन्याची अहवाल सादर सादर करण्यासाठी समितीला वेळ दिला आणि ती समिती नेमली त्या कर्जमाफीच्या विषयावर. माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीतच समित्या का? आज तुम्ही सांगता तिजोरीत पैसा नाही म्हणून आम्ही कर्जमाफी संदर्भात समिती नेमली आणि समितीचा अहवाल आल्याच्या नंतर सहा महिन्यानंतर आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ. माझा सरकारला प्रश्न आहे की राज्य सरकारनं ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीच्या अगोदर दोन हजार चोवीस ला राज्यामध्ये एक योजना सुरू केली, लाडकी बहीण योजना, ती लाडकी बहीण योजना कुठली समिती नेमून आणि कुठला अहवाल आल्याच्या नंतर निर्णय घेऊन पात्र अपात्र लाडक्या बहिणी ठरवून तुम्ही योजना चालू केली होती.
राज्य सरकारनं कुठलीही समिती नेमली नव्हती, कुठलाही अहवाल घेतला नव्हता. लाडक्या बहिणीला सरसगट दीड हजार रुपये, कारण त्याचं एवढं होतं की सरकारमध्ये यायचंय खुलेआम राज्याच्या तिजोरीचा अमाप उधळमाप त्या ठिकाणी राज्यातल्या लाडक्या बहिणीला पैसा तुम्ही दिला. एवढंच नाही तर लाडकी बहीण म्हणून लाडक्या काही पुरुषांनी सुद्धा अर्ज भरले तर त्यांना सुद्धा दीड हजार रुपये गेलेले. मग तेव्हा तुम्हाला समिती सुचली नाही, तेव्हा तुम्हाला अहवाल मागवण्याचं सुचलं नाही. मग त्याच्यानंतर तुम्ही निवडणूक जिंकल्याच्या नंतर, निवडून आल्याच्या नंतर पुन्हा पात्र अपात्र महिला ठरवण्यासाठी तुमची यंत्रणा कामाला लागली. आज जवळपास चौतीस पस्तीस लाखाच्या जवळपास आमच्या लाडक्या बहिणी तुम्ही त्यातून बाद केल्या. मग हा नियम तुम्हाला निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही कसाही तिजोरीचा वापर करायचा आणि आज राज्यात देश जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी एवढा संकटात असताना तुमच्या समोर टाहो फोडतोय, त्याच्या बाबतीतच तुम्ही सहा महिन्याची कशासाठी समिती नेमली? तीस एकतीस जूनची तुम्ही तारीख दिलेली आहे. आमचं तीस एक तीस मार्चला आमचं कर्ज भरावं लागतं, बँका तगादा लावतायत. राज्य सरकारनं हेही त्या ठिकाणी ह्या जी आर मध्ये जाहीर करायला पाहिजे होतं की एकतीस जून पर्यंत कुठलीही बँक शेतकऱ्यांच्या दाराला जाणार नाही. मार्चला जो कर्ज वसुलीचा तगादा असतो, बँका नोटिसा घेऊन बँकाचे कर्मचारी अधिकारी त्या शेतकऱ्यांच्या दारात उभा राहतात, त्या अधिकाऱ्यांवर तुमचा अंकुश असला पाहिजे. आम्हाला हा काल काढलेला जी आर मान्य नाही, हा फसवा जी आर आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, ह्या सहा महिन्यात जेवढ्या आत्महत्या होत्या त्या आत्महत्येला सरकार जबाबदार राहील का? कारण रोजचा जर रोजची जर माहिती घेतली पर दिवसाला आठ ते बारा शेतकरी आत्महत्या करतात महाराष्ट्रामध्ये. शेतकऱ्याला काही मरायची हौस नाही. बँका तगादा लावतायत, खाजगी सावकार तगादा लावतायत, शेतीमालाला भाव नाही, अगोदर जमिनी खरडून गेल्यात, पिकं वाहून गेली. त्यात आमच्या सोयाबीनला तुम्ही केंद्र सरकारनं पाच हजार दोनशे अठ्ठावीस रुपये हमीभाव जाहीर केलाय आणि आमचं बाजारात हा सोयाबीन जातंय चार हजार दोनशे रुपये, तीन हजार आठशे रुपये. मग ही तफावत तुमचं बाजार समितीवर तुमचा अंकुश नाही का? मग बाजार समित्या फक्त तुम्हाला निवडणुका लढवण्यापुरतं बाजार समित्या ताब्यात ठेवण्यापुरतं तुम्ही त्या समित्याचा उपयोग करताय का? हेही आमच्या समोर मोठा पडलेला प्रश्न आहे.
तुम्ही हमीभाव खरेदी केंद्र सुरू करा करू म्हणून सांगताय, तुमची तारीख येईपर्यंत आमचं सत्तर ते ऐंशी टक्के सोयाबीन मार्केटला बेभाव शेतकरी अडचणीत असल्यामुळे विकून विकला जातो आणि राहिलेला जो तुम्ही पिरियड आहे तुमचा हमीभाव केंद्राचा, त्या पिरियडमध्ये सगळं व्यापाऱ्याचं सोयाबीन तुम्ही हमीभावाच्या भावानं विकत घेता आणि व्यापारी मोठे करण्याचं काम राज्य सरकार या ठिकाणी करत आहे. नागपूरच्या ज्या आंदोलनकर्ते बच्चूभाऊ कडू होते, राजू शेट्टी साहेब होते, तुपकर साहेब होते, चटप साहेब होते, अजित नवलेजी होते, या सगळ्या अनुभवी नेत्यांची राज्य सरकारनं सपशेल फसवणूक केली. हा आमचा आरोप आहे. आमचा त्या शेतकरी नेत्यावर किंवा त्या आंदोलनकर्त्यावर आरोप नाहीये. सरकारनं अतिशय योग्य पद्धतीने डाव जिंकलाय. आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या चळवळीतल्या लोकांना बदनाम करण्यासाठी त्यांनी मुंबईला बैठक आयोजित केली. शेतकऱ्यांचा कळवळा होता म्हणून त्यांनी बैठक त्या ठिकाणी आयोजित केली नाही, कारण यांना सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था सुरळीत पार पाडायच्या होत्या आणि त्या पार पाडण्यासाठी कालचा हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला जर हे प्रचार सभेला फिरायला लागले महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जाब विचारला खालून किंवा कर्जमाफीचं काय, तर यांच्याजवळ उत्तर झालंय आता की आम्ही तीस जूनची डेडलाईन दिलेली आहे आणि तीस जून पर्यंत आम्ही कर्जमाफी करणार आहे. एकतीस मार्च पर्यंत सगळी कर्ज वसुली तुम्ही तगाद्याने करून घेता, तोपर्यंत तुमच्या निवडणुका होऊन जातात, तुम्ही निवडणुका जिंकता, महापालिकेत तुमचे महापौर बसणार आहेत, जिल्हा परिषदला तुमचे अध्यक्ष बसणार आहेत, पंचायत समितीला तुमचे सभापती बसणार आहेत. आणखीन कुठली एक निवडणूक आहे?
नाही सर,
नाही नाही ते
सतीश सतीश चव्हाणचे.
पदवी पदवीधर मतदारसंघाची एक निवडणूक आहे.
सतीश चव्हाण.
म्हणजे सगळ्या निवडणुका पार पाडायच्या आणि पुन्हा राहिलेल्या दोन तीन वर्षामध्ये आणखीन शेतकऱ्यांना झुलवत ठेवायचं, हा सगळ्यात मोठा घात या ठिकाणी राज्य सरकारनं घातलेला आहे. तो आम्हाला कालचा जी आर मान्य नाही. आमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत ठोस पावलं या ठिकाणी उचलले पाहिजे. सहा महिने हे आम्हाला मान्य नाहीत. सहा महिन्यात आमच्या शेतकऱ्यांची राख रांगोळी होणार आहे. तुम्ही तुमच्या सत्ता भोगण्या उपभोगण्यासाठी, जिल्हा परिषद तुमच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवण्यासाठी, तुमच्या निवडणुका पार पाडण्यासाठी तुम्ही जर असे काही चुकीच्या पद्धतीचे निर्णय घेत असाल तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हे मान्य नाही.
तुम्ही काय करता?
नाही, आज आम्ही ह्या राज्य सरकारनं काढलेल्या जी आरची होळी करतोय.
आणि आठ तारखेला मराठवाड्यातल्या सगळ्या शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांची लातूरला बैठक आयोजित करतोय. आणि त्यानंतर मराठवाड्यातून जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आंदोलन उभा राहील ते सरकारला झेपणार नाही, पेलणार नाही.
कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करत म्हणतात काही नेत्यांना, शेतकरी नेत्यांना.
नाही, सगळ्याच म्हणतोय ना, शेतकऱ्यांसाठी जे चळवळीत काम करणारे लोक आहेत त्या सगळ्या नेत्यांना मी निमंत्रित करणार आहे. आणि सगळ्यांनी शेतकरी म्हणून एका अजेंड्याखाली आलं पाहिजे. मी बच्चू भाऊंना सुद्धा ह्या विषयावर बोलणार आहे, शेट्टी साहेबांना बोलणार आहे, तुपकर साहेबांना बोलणार आहे, जे काही काल शिष्टमंडळात जेवढे नेते होते त्या सगळ्यांसोबत चर्चा करणार आहे. कारण हा जो जी आर आहे तो कुणालाच पटलेला नाही. आज आमचा खेड्यातला अंगठे बहादर शेतकरी सुद्धा बांधावर बसलेला तो सुद्धा म्हणतोय सहा महिन्याने काय आमच्या मड्या आम्ही सरणावर गेल्यावर तुम्ही आमची कर्जमाफी करणार आहेत का? बरं, यांना सहा महिने अहवाल घ्यायला लागतो कशाला? लागतो कशाला? तुमच्याजवळ यंत्रणा आहे, आम्ही कर्ज घेतले, आम्ही दहा लोकांनी घेतले, तू रेकॉर्ड आहे, तुम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे. बत्तीस हजार आठ एकतीस हजार आठ अडुसष्ट कोटी तुम्ही जी अतिवृष्टीग्रस्तांना मदत म्हणून दिली त्यातले किती पैसे वाटप झाले अजून कोणाला रेकॉर्ड माहिती नाही. मी काल माहिती घेतली, औसा तालुक्यातले सत्तर टक्के शेतकरी वंचित आहेत. तीन हजार रुपये चार हजार रुपयाचा मेसेज शेतकऱ्यांना येतोय. अकोला जिल्ह्यात मी बघितलं काल परवा तीन रुपये कुणाच्या खात्यावर आले, कुणाच्या खात्यावर पाच रुपये आले, कुणाच्या खात्यावर आठ रुपये आले, तुम्ही चॅनलवर दाखवले. म्हणजे शेतकऱ्यांची सरळ सरळ थट्टा मांडली तुम्ही. आणि ही थट्टा शेतकऱ्यांची पोरं म्हणून आम्ही छावा संघटना आणि समविचारी जी काही संघटना आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत काम करणारे ही कधीच खपवून घेणार नाही. कारण सहा महिने आम्हाला मान्यच नाही. आमचं आज आम्ही मरायला लागलोय, आज आम्हाला औषधाची गरज आहे, आम्हाला आज उपचाराची गरज आहे, तर तुम्ही सहा महिन्यांना देऊन त्याचा उपयोग होणार नाही. पंचायत समित्या महानगरपालिकेला ही सगळे आश्वासन देणारे खोटे जी आर काढणारे रस्त्याने फिरणारच आहेत ना. ह्यांना अडवून जाब विचारायचा का वेगळ्या पद्धतीने आंदोलन करायचं हे आम्ही आठ तारखेच्या बैठकीत आम्ही ठरवणार आहोत. अतिशय प्रचंड मोठं आंदोलन मराठवाड्यातून उभा राहील, ताकदीनं ते आंदोलन पुढे जाईल. आणि ही वेळ नाही आता काही लोक शिष्टमंडळावर आरोप करतायत, आता तो जर तरचा विषय आहे, कोण काय केलं कोण नाही काय केलं हे आमच्या आम्हाला त्याच्यात पडायचं नाही. परंतु शेवटी एवढ्या वर्षापासून काम करणारे लोक आहेत, त्यांचाही अनुभव दांडगा आहे. कुठे एखादी बैठक घेतली म्हणून डायरेक्ट त्यांच्यावर हे आरोप करणं हे चुकीचं आहे. त्यांनाही आम्ही सगळ्यांना संपर्क करू आणि आठ तारखेच्या बैठकीचं निमंत्रण देऊ.
तुमचं समर्थन आहे.
नाही नाही समर्थन नाही म्हणून तर बसलोय ना. बैठक आम्हाला मान्यच नाही. आमच्या त्या चळवळीतल्या लोकांना ज्या शिष्टमंडळाला तुम्ही फसवून तिथं बोलवलं, तुम्ही त्यांची फसवणूक केली आहे. हा सरकारवर आरोप आहे आमचा, आंदोलनकर्त्यावर नाही. कारण सरकारनं आतापर्यंत अनेक आंदोलनं, अनेक चळवळी अशाच मुडीत काढलेल्या आहेत.
तर मग बच्चू भाऊन आंदोलन थांबवायला पाहिजे होतं का कसं?
नाही, आता ती परिस्थिती अशी होती, सहा महिन्याचा वेळ त्यांनी दिला, त्यांनी बैठकीत चर्चा काय झाली त्या ठिकाणी, त्यानंतर तो निर्णय त्यांनी शेतकऱ्यांना वेठीस का धरायचं, पाऊस तिकडे त्या भागात अत्यंत पाऊस पडत होता, चिखलात लोक बसलेले, ही ही परिस्थिती त्यांना देखवली नाही. ते आंदोलन म्हणजे थांबवलं नाही, रद्द नाही केलं, स्थगित केलंय त्यांनी. आणि हे जे सहा महिने आहेत हे जीवन मरणाचे सहा महिने आहेत आमचे शेतकऱ्यांचे. हे सहा महिने म्हणजे जीवन मरणाचे सहा महिने आहेत. म्हणजे तुम्ही सहा महिन्यात किती शेतकरी मरणार याची वाट बघणार आहे सरकार आता. त्यामुळे आज आम्ही ह्या जी आरची होळी करणार आहे.